आता शेतकऱ्यांना चोवीस तास मोफत वीज मिळणार आहे. महायुती सरकारच्या या मोठ्या निर्णयामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. पाहूया सविस्तर बातमी. महायुती सरकारनं राज्यातील शेतकऱ्यांना पूर्णपणे वीज बिल माफीचा निर्णय घेतलाय. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळणार आहे. त्यासोबतच बारा हजार वॅटचा हरित ऊर्जीकरण प्रकल्प देखील राज्य सरकारनं सुरू केलाय. अशा निर्णयांमुळे आता शेतकऱ्यांना चोवीस तास मोफत वीज मिळणार असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय.
खरं म्हणजे दोन गोष्टी मला सांगितल्या पाहिजे. पहिले तर आपल्या सरकारने शेतकऱ्यांकरता महत्वाचा निर्णय घेतला. आता आम्ही तुमचं विजेचं बिलच माफ केलेलं आहे. कोणत्याही शेतकऱ्याला विजेचं बिल भरावं लागणार नाही. आणि सोबत दुसरं काय केलंय? सोबत दुसरं आम्ही सौर कृषी वाहिनीची योजना आणली. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सोळा हजार मेगावॅट वीज लागते, त्यापैकी बारा हजार मेगावॅटचं त्या ठिकाणी आम्ही हरित ऊर्जीकरण किंवा सोलरमध्ये कन्व्हर्शन सुरू केलंय, जे दीड वर्षात पूर्ण होणार आहे. उलट चार हजाराचं आता काम अजून चालू करतोय. दोन वर्षानंतर शेतकऱ्यांच्या शेतात जाणाऱ्या विजेचा युनिट आणि युनिट हा सोलरचा असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज आम्ही देऊ, त्यांना रात्रीच्या विजेची आवश्यकता पडणार नाही. म्हणजे विजेचं बिलही नाही आणि चोवीस तास तुम्हाला वीज त्या ठिकाणी देण्याचं काम आपलं महायुतीचं सरकार या ठिकाणी करताय.
त्यामुळे आता शेतकऱ्यांना सोलरच्या माध्यमातून दिवसभर वीज प्राप्त होणार आहे. या अतिमहत्वाच्या आणि मोठ्या निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण बघायला मिळत आहे. Bureau report, nine news Maharashtra.